एक मनुष्य घरच्या कटकटीला कंटाळून जीव देण्याकरता निघाला आणि उडी टाकणार तितक्यात कानावरती शब्द पडले, जन्मुनी केले सकाय मनुजा, जन्मुनी केले सकाय. मला उद्देशून कोणीतरी बोलतंय म्हणून आवाजाच्या दिशेने निघाला तर एक संत मूर्ती बसलेले होते. वंदन केलं, कोण आपण? तो म्हणाला मी जीव देण्याकरता निघालो. नाही म्हणे उडी टाकणार इतक्यात कानावरती शब्द पडले. हा मग तेच म्हटलं, काय केलं जन्माला येऊन? अहो काय केलं म्हणजे काय, लहानाचा मोठा झालो, उत्तम शिक्षण घेतलं, उत्तम नोकरी मिळाल्याचा परिणाम उत्तम छोकरी मिळाली, मुलं बाळं झाली, पुढे मुलं मोठी झाली, त्यांचे लग्न वगैरे झाली, नातवंड झाली. नुकताच एक दोन महिन्यापूर्वी सेवानिवृत्त झालो आणि तेव्हापासून घरातली किंमत संपली. हा नियम आहे, जोपर्यंत इन्कम आहे तोपर्यंत कम इन, एकदा का इन्कम संपलं की मग गेट आउट. त्यामुळे यापेक्षा वेगळं काय केलं म्हणजे याच्यापेक्षा वेगळं काहीतरी अजून काय करायचं, देव काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, नव्हे मी म्हणजे कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रश्न विचारले, अनेक प्रश्नांना जन्माला घालणारा हा प्रश्नार्थक अभंग आहे. जन्मुनी केलेस काय.